एकनिष्ठ कार्यकर्त्यांच्याच हाती हा झेंडा चांगला दिसतो आणि हा झेंडा पक्षाने पक्षनिष्ठ कार्यकर्त्यांच्या हातीच त्या माध्यमातून ठेवला पाहिजे, अशा प्रकारची विनंती मी भारतीय जनता पार्टीच्या शीर्षवत नेत्यांना इथे करतो. निष्ठावंतांवर अन्याय होऊ नको द्या, ही मी माफाबाकीच्या माध्यमातून करतो. हे सर्व जे कार्यकर्ते आहे हे एकनिष्ठ आणि पक्षनिष्ठ आहे, भाड्याचे आणलेले नाही आहे, पैसे देऊन आणलेले नाही आहे, हे सर्व निष्ठेने इथे आले आहे. या झेंड्यावर त्यांचं प्रेम आहे. आम्हालाही वाटते की हा झेंडा नेहमी फडकत राहिला पाहिजे. यासाठी मी भारतीय जनता पार्टीची आज उमेदवारी जी आहे ते उमेदवारी इथे मी इथे दाखल करतोय, माझ्या आईची दाखल करतोय. त्यानंतर माझे सुनील भाऊ माळी सरचे अध्यक्ष यांच्याशी अजमल भाई असतील, शामराव भाऊ धनगर असतील, यासह जे जे प्रामाणिक कार्यकर्ते आहे हे कार्यकर्ते इथे उमेदवारी आज दाखल करताय. मला अजून सुद्धा पक्षाला विनंती आहे की आता तुम्ही काय पाहणार आहे का, छाती फाडून सण पाहणार आहे की मा छातीमध्ये कमळ आहे का काय, तर आता कमंडी तर काय आहे? एवढे जर तुम्ही जर कधी आमच्यासारख्या निष्ठावंतांची जर कधी परीक्षा घेत असले तर हे या माध्यमातून कार्यकर्त्यांच्या दृष्टीने योग्य नाही आहे. मी पक्षाच्या शीर्षवत नेतृत्वाला विनंती करतो की आता हा लढा इथे आम्ही सुरुवात केली आहे, या लढ्यातून आम्ही माघार हटणार नाही आहे. आज आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्वसामान्य कार्यकर्ते, एकनिष्ठ कार्यकर्ते आहे. या कार्यकर्त्याला जर कधी न्याय जर कधी नाही मिळाला तर कार्यकर्त्यांची हत्या त्या माध्यमातून झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही तरी आता हा विळा उचलला आहे, हा झेंडा उचलला आहे, आम्हाला पक्षाने इथे न्याय द्यावा आणि ही लढाई आम्ही लढणार आहोत. कोणत्याही परिस्थितीत लढाई त्या माध्यमातून आम्ही लढणार आहोत. एकनिष्ठांची ही लढाई त्या माध्यमातून असणार आहे, अशा प्रकारची मी पक्षाला विनंती करतोय. आज पक्षाच्या वतीनं उमेदवारी अर्ज त्या माध्यमातून जो आहे नगराध्यक्षपदाचा हा आम्ही दाखल करतोय. कोणत्याही परिस्थितीत माघार होणार नाही, होणार नाही, होणार नाही, हा ही आमची ठाम भूमिका आहे. पक्षानं आता आम्हाला संधी त्या माध्यमातून द्यावी अशी विनंती त्या माध्यमातून याच्यामध्ये मी करतोय. आज ही जी पब्लिक आहे ही पब्लिक एकनिष्ठ आणि पक्षनिष्ठ आहे, भाड्यानं आणलेली नाही आहे किंवा या जनतेच्या मनात अन्याय विरुद्ध रोष त्या माध्यमातून आहे. त्याकरता मी नेत्यांना विनंती करणार आहे, मी पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे, या कार्यकर्त्यावर अन्याय होऊ नको द्या. आणि शेवटी कार्यकर्ता बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं आहे, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा गुन्हेगार असतो. त्याकरता आम्ही सर्व जे आहे ते अन्यायाच्या विरुद्ध त्या माध्यमात इथे एकवटले आहे. मी वरणगावकरांना विनंती करणार आहे की आपण सुद्धा अन्यायाच्या विरुद्ध पेटून उठा आणि न्याय त्या माध्यमातून द्या. आज तुम्ही बघताय या वरणगाव शहरात सतरा अठरा दिवसानंतर येणारं पाणी हे मी नगराध्यक्ष असताना योजना तेरा सप्टेंबर दोन हजार एकोणीसला मंजूर करून आणली, अनेक आंदोलनं केले. आज सतरा अठरा दिवसांनी येणारं पाणी जे आहे तीन दिवसावर आलं आहे. मी वरणगावकरांना शब्द देतोय की हेच पाणी आम्ही चोवीस तास आणल्याशिवाय त्या माध्यमातून राहणार नाही आहे. त्याकरता त्याकरता आज वरणगावचा जो विकास दिसतोय तो विकास आम्ही सर्व एकनिष्ठ कार्यकर्त्यांनी त्या माध्यमातून केला आहे. पक्ष नेतृत्वाला माझी विनंती आहे, यात म्हटलं गेलं आहे, राहों में खतरे कितनी भी हो ठहरता कौन है, राहों में खतरे कितनी भी हो ठहरता कौन है, अरे मौत कल आती है आज आ जाए डरता कौन है, तेरे लश्कर के मुकाबले.
अकेला हूं मैं, मगर फैसला मैदान में होऊंगा, मरता कौन है?